आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS.
दोंडाईचा पोलिसांनी विदेशी दारूची अवैध वाहतूक रोखली, 6 लाखांचा मुद्देमाल जप्त. कारमधून होणारी विदेशी दारूची अवैध वाहतूक रोखण्यात दोंडाईचा पोलिसांना यश आले आहे. नंदुरबार चौफुलीवर नाकाबंदी करून सदर कारवाई करण्यात आली. या कारवाईत कारसह सुमारे 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दोंडाईचा शहरातून नंदुरबारकडे जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या व काळी काच असलेल्या कारमधून विदेशी दारूची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती काल दोंडाईचा पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार PI Dinesh Sonawane यांनी पथक तयार करून नंदुरबार चौफुली येथे नाकाबंदी केली. तसेच संशयित वाहनांची तपासणी सुरू केली. यावेळी दोंडाईचा बसस्थानकाकडून येणारी मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट VDI MH 39 J 2869 या कारला अडविण्यात आलं. तिची तपासणी केली असता वाहनात 2,55,360 रुपये किमतीचा विदेशी दारूसाठा आढळून आला. त्यामुळे पोलिसांनी 4 लाख रुपये किमतीच्या कारसह वरील मुद्देमाल जप्त केला. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, शिंदखेडा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.